सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये गोदावरी नदी पात्रात पुन्हा एकदा धोक्याचा प्रसंग टळलाय. रामकुंड परिसरात पाण्यात अडकलेल्या एका नागरिकाची अग्निशमन दलाच्या जवानांनी सुटका केली आहे. गंगापूर धरणातून गोदावरी नदीमध्ये पाण्याचा विसर्ग सुरू आहे, त्यामुळे नदीपात्रामध्ये पाण्याची पातळी वाढलेली आहे आणि या वाढलेल्या पाण्याचा अंदाज न आल्यानं एक नागरिक रामकुंडाच्या पुढील भागामध्ये अडकून पडला. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. जवानांनी तत्परता दाखवत त्या नागरिकाला सुखरूप बाहेर काढलंय आणि त्याची सुटका केली आहे. पावसाळ्यामध्ये गंगापूर धरणातून विसर्ग सुरू असताना नदीपात्रात जाणं धोकादायक ठरतं. तरीही अनेक जण निष्काळजीपणे पुढे जात असल्यानं अशा घटना घडताय. त्यामुळे नदीपात्रामध्ये कोणीही उतरू नये अशा सूचना आता प्रशासनाकडून करण्यात आल्या आहेत. Bureau report, Nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.